रोज बोलली जाणारी सोपी इंग्रजी वाक्य एक तो उभा राहिला ही स्टूड अप खोलीत काळोख आहे द रूम इज डार्क द रूम इज डार्क टाकी भरली आहे द टँक इज फुल द टँक इज फुल काम झालं आहे द वर्क इज डन द वर्क इज डन एक मार्ग आहे देअर इज वन वे देयर इज वन वे शांतता आहे देयर इज सायलंस देयर इज सायलन्स वेळ नाही आहे देयर इज हन टाईम देयर इज हन टाईम काही घाई नाही आहे काही घाई नाही आहे देर इज नो हरी पाणी नाहीये देर इज नो वॉटर देर इज नो वॉटर आणखीन एक गोष्ट देर इज वन मोर देर इज वन मोर ते सर्व बुडले दे ऑल ड्रॉन्ट दे ऑल ड्रॉन्ट त्या सर्वांनी प्रवेश केला दे ऑल एंटर्ड दे ऑल एंटर्ड त्या आहेत दे आर आर्ग्युईंग दे आर आर्ग्युईंग त्यांनी काहीही केलं नाही दे डीड नथिंग दे डीड नथिंग ते भरपूर पितात दे ड्रिंक अ लॉट दे ड्रिंक लॉट त्यांना काहीच मिळत नाही दे गॉट नथिंग दे गॉट नथिंग ते तुझ्याशी खोटं बोलले दे लाईट टू यू दे लाईट टू यू त्यांना आता आपली गरज आहे दे नीड अ स्नो त्या आत गेल्या दे वेंट इन साईड त्या आत गेल्या दे वेंट इन साईड ते शांत होते दे वेअर सायलंट ते शांत होते दे वेअर सायलंट ते परत येतील दे विल रिटर्न ते परत येतील दे विल रिटर्न ते माझ्यासाठी काम करतात दे वर्क फॉर मी ते माझ्यासाठी काम करतात दे वर्क फॉर मी त्यांना ते आवडेल दे लाईक दॅट दे लाईक दॅट ते दे आपल्या मागे लागले आहेत दे आर आफ्टर अस ते आपल्या मागे लागले आहेत दे आर आफ्टर अस ती लहान मुले आहेत दे आर चिल्ड्रन दे आर चिल्ड्रन ते इथे नाही आहेत दे आर नॉट हेअर ते माझे नाहीयेत दे आर नॉट माईन दे आर नॉट माईन ते खरे नाहीयेत दे आर नॉट रिअल